साबुदाणा वडा बघणार आहोत आपण. तर हे साहित्य काही जास्त नाही आहे, साहित्य थोडंसंच आहे. एक वाटी साबुदाणा आहे भिजवलेला, 4 तास भिजवला आहे हा. एक वाटी शेंगदाणे लागतील आपल्याला, 2-4 हिरव्या मिरच्या लागतील. मी जास्त घेतलेत, आपल्याला आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतो. आणि बटाटे आहेत उकडलेले, तर मी बटाटे पहिले सोलून घेते आणि त्याच्या अगोदर शेंगदाणे भाजायला ठेवते, कारण शेंगदाणे भाजलेला कूट नाही घेतला मी, कारण शेंगदाणे भाजायला वेळ लागतो, तोपर्यंत आपले बटाटे सोलून होतील, म्हणून पहिले शेंगदाणे भाजून घेते. हे बघा, बटाटे चांगले शिजून घ्यायचे, चांगले उकडायचे. कमी उकडले ना तर ते एक मिक्स होत नाही साबुदाणाने. हे बघा, साबुदाणा घेऊ अगोदर. हे बघा किती एकदम मोकळा मोकळा साबुदाणा झालाय, अजिबात चिकट नाही झाला. किंवा संध्याकाळी बनवायचा असेल तर सकाळीच भिजू घालून ठेवायचा आणि एक अर्धा एक तासाने गरम पाणी टाकायचं. मी गॅस बंद करते. शेंगदाणे आपले भाजलेत, हे व्यवस्थित भाजले गेले शेंगदाणे. मी बटाटा किसून घेते याच्यात पहिला. बटाटा हाताने नाही कुस्करायचा, नाही तर हाताने कुस्करला तर तुकडे तुकडे होतात, कुठं तुकडे दिसतात, कुठं व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून किसूनच घ्यायचा. मी सगळा बटाटा पण वापरणार नाही, कारण तो जास्त होईल, फुगणार नाहीत परत. हे बाईने असं काढून घेते साल सगळे. झाले आता बारीक करून घेऊ आता. एवढ्या शेंगदाण्याचं कूट पण लागणार नाही, पण मी एक वाटी दाखवले होते. आपण टाकताना सांगते तुम्हाला किती लागते. आणि शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे, थोडे दाताखाली पण आले पाहिजे, म्हणून जास्त बारीक नाही करायचे. हे आपले झाले. हे हाताने मीठ टाकून घेते, हाताचा अंदाज येतो म्हणून हातानेच टाकते. आज वाटीत काढलं नव्हतं म्हणून हातानेच टाकले, खरकट हात व्हायच्या अगोदर. आता शेंगदाण्याचा कूट टाकू आपण. तुम्हाला वाटीचा अंदाज करून सांगते. हे बा जास्त बारीक नाही केले मी, अर्धे अर्धे आहेत. हे पहा एक वाटी, आणखी थोडंसं टाकू आपण.
हे बघ, शेंगदाण्याने मऊ पण येतो म्हणून मग शेंगदाणे टाकायचे. आता हे राहिलेलं याच्यात ओतून घेते आणि याच्यातच मी आता मिरच्या वाटून घेणार आहे. हे पहा, हिरव्या मिरच्या घेतल्या, एवढेच बस झाले कारण तिखट मिरच्या आहेत, 5-6 घेतले. हे आपण बारीक करून घेऊ. हे बघ, एवढाच मिरच्याचा कूट टाकले आणि हातानेच कालून घेते आता.
काय म्हणत होते?
पहिलं असंच करते, पहिलं असंच कालून घेते. मिरची खूपच तिखट आहे. पहिलं असंच मिक्स करून घेते, नंतर मिरची टाकते. हे बघ, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ पहिले, कारण मिरची ते सोबत हे केलं ना तर गरम याने जास्त आग होते. हा मिरचीचा ठेचा टाकून घेऊ. थोडीशी हाताची आग होती, पण हे केल्यानंतर ना हाताला तेल लावून घ्यायचं, मग आग होत नाही, नाहीतर ना जास्त आग होईल हाताची. हे बघा किती चिकट झाली. हे बघा, हे तुमच्या साईजनुसार छोटे तुम्हाला जेवढे आवडतात तसे करा, छोटे मोठे. आपण याला मेदूवड्याचा आकार देऊ पहिला आणि नंतर साधे करू. असे पण छान दिसतात. आणि एक नंतरचे आपण साधे करू. साईज छोटी धरली मी, जास्त मोठी नाही साईज. तेल गरम होते तोपर्यंत आपण बनवून घेऊ आणि नंतर एकदमच तळायला सोडू 7-8 7-8. हे पहा झाले आता. वडे करताना मध्ये जास्त जाड नाही ठेवायचे, नाहीतर मध्ये व्यवस्थित शिजले जात नाहीत. हे पहा आता साधे करू आपण. काय तेल लावायची पण गरज लागत नाही, साध्यांना काही गरज लागत नाही. हे पहा, हे पण अशी छोटी साईज आहे, जास्त मोठी नाही केली. हे पहा तेल गरम झाले चांगलं. हां, स्लो कनेक्शन होते.
पहिला हा मेदूवड्याचा टाक. बघा आता उलटे कर, जास्त उलटे पलटे नाही करायचे सारखे सारखे, एक दोनदाच उलटे करायचे फक्त. हे आपला फेस कमी झाला ना तरच उलटे करायचे. फेस कमी झाला तर एकीकडची बाजू शिजलेली समजते. सारखे उलटे पालटे उलटे पालटे केले ना तर व्यवस्थित नाही होत. तेल नितळण याच्यावरती, म्हणून टिश्यू पेपर सांगितलं, ते दिसतेच नाही मध्ये. हे बघा फेस आपला कमी झाला आहे बघा, पूर्ण लाल झाले एका बाजूने. आता उलटे करून घेते. हे बघा असे फुटायला लागतात. हे बघा अशी हवा गेली ना आतमध्ये तर फुटायला लागतात. आतमध्ये हवा गेली ना तर फटकन फुटतात. पण तेल नितळसर असं ठेवू. आणि गॅस फुलच ठेवायचा, गॅस बारीक नाही करायचा साबुदाणा वड्याला. गॅस बारीक केला ना तर वीर फुटतात साबुदाणा वड्या ना, असे फिसकटतात, म्हणून फुल गॅसवरच तळायचे. हे बघा असे फुटतात ते, आतमध्ये हवा गेली ना तर फुटतात मग. कुठं कच्चा दिसणार नाही साबुदाणा तुम्हाला फुल गॅसवर तळलाय तरी. तर साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.